नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण द्वितीय अंश, अध्याय 6. आता सध्या आपण नरकाचं वर्णन पाहत आहोत. काल आपण 15व्या श्लोकापर्यंत आलो होतो. पुढे पराशर ऋषी सांगतात, जो नराधम पितृगण, देवगण आणि अतिथी यांना सोडून त्यांच्या आधी जेवण करतो तो अतिशय उग्र अशा लालाभक्षक नरकामध्ये पडतो. आणि बाण करणारा जो असतो तो वेधक नरकामध्ये जातो. जो मनुष्य करणी नावाचे बाण बनवतो आणि खडगादी शस्त्र बनवतो तो अतिदारुण विषसन नरकामध्ये जातो. असत प्रतिग्रह म्हणजे दूषित उपायांनी मिळालेला जो धनसंग्रह आहे तो करणारा, अयाज्य याजक आणि नक्षत्रोपजीवी म्हणजे नक्षत्रविद्याला न जाणता त्याचं ढोंग करून लोकांना फसवणारा पुरुष हा अधोमुख नरकामध्ये जातो. निष्ठुर कर्म करणारा पुरुष पूयवह नरकामध्ये जातो. आणि पुत्र मित्र यांना फसवणारा आणि एकटाच गोड भोजन करणारा, मेजवानी करणारा हा किंवा लाख मांस रस तीळ मीठ विकणारा ब्राह्मण असेल तर तो पूयवह नरकामध्ये जातो. हे द्विजश्रेष्ठ, मांजर, कुक्कुट म्हणजे कोंबडा, त्याच्यानंतर अश्व, शूकर आणि पक्षी यांना आपल्या जीविकेसाठी म्हणजे उपजीविकेसाठी पाळतो किंवा त्यांच्याकडून नाही ते काम करून घेतो अतिशय कष्टाचं असं, तो सुद्धा त्या नरकामध्ये जातो. नट किंवा मल्लवृत्ती असणारे म्हणजे पैलवान वगैरे, धीवराचं कर्म, धीवर म्हणजे कोळीचं कर्म करणारा, नंतर कुंड संतान, कुंड म्हणजे दुसरा पती असतो त्याच्याकडून म्हणजे दीर म्हणा वगैरे असं, त्यांच्याकडून उत्पन्न झालेली संतान तो असते, त्यांचं अन्न खाणारा, विष देणारा, चुगलखोर म्हणजे चाहडी करणारा, स्त्रीच्या असदवृत्तीने स्त्रीच्या आश्रयाला राहणारा, धन वगैरेच्या लोभामुळे पर्व नसताना, अमावस्या वगैरे पर्व असतात ना, पौर्णिमा, अमावस्या, ग्रहण इत्यादी, तर नसताना सुद्धा ते पर्वदिनाची कामं जे करतात म्हणजे ते धार्मिक विधी करतात ते तसे पर्व नसताना.
घराला आग लावणारा, मित्राची हत्या करणारा, शकून वगैरे सांगणारा, ग्राम पुरोहित किंवा मदिरा विकणारा हे सगळे रुधिरांध नरकमध्ये जातात. यज्ञ किंवा ग्रामाला नष्ट करणारा पुरुष वैतरणी नावाच्या नरकामध्ये जातो. जे लोक वीर्यपातादी करतात, नंतर शेतांचा बांध तोडणारे, अपवित्र आणि छळ करणारे आणि त्यांच्या आश्रयाने जे राहतात ते कृष्ण नरकामध्ये जातात. जो उगाचच वनांना तोडतो, वन तोडतो म्हणजे पर्यावरणात दूषित करतो, तो असिपत्र वन नावाच्या नरकामध्ये जातो. त्यानंतर व्याध वगैरे किंवा पक्ष्यांना उगाचच्या उगाच मारणारे असतात ते वन्यज्वाल नरकामध्ये जातात. कच्ची मडकी किंवा वीट वगैरे जे असतात ते तीव्र अग्नीमध्ये जर ते तापवले तर ते सुद्धा वन्यजाल ज्वाल नावाच्या नरकामध्ये जातात. व्रतांचा लोप करणारे किंवा आश्रमातून आपल्या पतित झालेले हे जे पुरुष आहेत ते संदंश नावाच्या नरकामध्ये जातात. ब्रह्मचार्यांना जे दिवसा झोपतात आणि त्यांचा वीर्यपात होतो किंवा जे आपल्यापेक्षा लहान असतात त्यांच्याकडून जे शिकतात ते लोक भोजन नावाच्या नरकामध्ये जातात. अशा प्रकारे अनेक शेकडो हजारो नरक आहेत ज्यामध्ये दुष्कर्मी लोक नाना प्रकारच्या यातना भोगतात. वर जे सांगितलेले आहेत त्याच्यासारखे आणखीन काही खूप पापकर्म आहेत आणि ते भिन्न भिन्न नरकामध्ये भोगली जातात. जे लोक आपल्या वर्णाश्रम धर्माच्या विरुद्ध मन, वचन किंवा कर्माने काही आचरण करतात ते नरकामध्ये जातात. अधोमुख नरक जे निवासी आहेत त्यांना स्वर्गलोकामध्ये देवगण पाहतात आणि देवता लोक खालच्या लोकामध्ये नारकी जीवांना म्हणजे नरकातल्या जीवांना पाहतात. पापी लोक नरकभोगाच्या नंतर क्रमाने स्थावर, कृमी, जलचर, पक्षी, पशु, मनुष्य, धार्मिक पुरुष, देवगण आणि मुमुक्षु होऊन मग जन्मग्रहण करतात. म्हणजे ते सुद्धा जातात मुमुक्षुपर्यंत, पण ते हळूहळू असे जातात, म्हणजे आपलं पाप नाहीसं करत करत मग जातात. हे महाभाग, मुमुक्षुपर्यंत जे लोक आहेत ते सहस्र गुणांनी एकापेक्षा एक अधिक आहेत. म्हणजे स्थावरापासून कृमी, कृमीपेक्षा जलचर असे, म्हणजे त्या हळूहळू अधिक चांगल्या योनी होत जातात. जेवढे जीव नरकामध्ये असतात तेवढे स्वर्गामध्ये पण आहेत. आणि जे पापी पुरुष प्रायश्चित्त करत नाहीत ते नरकामध्येच राहतात आणि जे भोगतात ते मात्र मुमुक्षुपर्यंत पुढे जाऊ शकतात. भिन्न भिन्न पापांच्या अनुरूप जे जे प्रायश्चित्त आहे त्याला महर्षींनी वेदार्थाचं स्मरण करण्याला सांगितलेलं आहे. हे मैत्रेय, स्वयंभुव वगैरे स्मृतिकार आहेत मनु, त्यांनी महान पापांच्यासाठी महान आणि अल्प पापांच्यासाठी प्रायश्चित्तची व्यवस्था केली. पण ज्यांनी तपस्यात्मक किंवा कर्मात्मक प्रायश्चित्त होतं त्या सगळ्यामध्ये श्रीकृष्ण स्मरण हे सर्वश्रेष्ठ आहे. म्हणजे किती जरी माणसाने पाप केलेलं असेल तर त्यांनी प्रायश्चित्त म्हणून सतत जर श्रीकृष्णाचं स्मरण केलं तर तो त्या पापापासून मुक्त होतो, तो नरकामध्ये जात नाही. ज्या पुरुषाच्या मनामध्ये पापकर्मानंतर पश्चाताप होतो त्याच्यासाठी प्रायश्चित्त विधान आहे. पण सगळ्यात चांगलं जे प्रायश्चित्त आहे ते हरिस्मरण हे एकमात्र आहे. प्रातःकाल, सायंकाल, रात्री किंवा मध्यान्ह कोणत्याही वेळेला श्रीनारायणाचं स्मरण करून पुरुष संपूर्ण पापापासून तात्काळ मुक्त होत जातो. श्री विष्णू भगवंताच्या स्मरणाने समस्त पापराशी भस्म होतात आणि मग त्या पुरुषाला मोक्षपद मिळतं. स्वर्गलाभ त्याच्यासाठी विघ्नरूप मानला जातो, म्हणजे तो सहजच त्याला स्वर्ग मिळू शकतो. हे मैत्रेय, ज्याचं चित्त जप, होम, अर्चना वगैरे करण्यामध्ये निरंतर असतं आणि भगवान वासुदेवामध्ये लागलेलं राहतं त्याच्यासाठी इंद्रपद वगैरे जी फळ आहे ते ते म्हणजे विघ्न असल्यासारखंच आहे, कारण त्याला त्यापेक्षा मोठं फळ मिळतं मोक्षाचं. पुनर्जन्माच्या चक्रामध्ये पण पाडणारी ती स्वर्गप्राप्ती कुठे आणि मोक्षाचं सर्वोत्तम बीज वासुदेव नावाचं जप आहे ते कुठे. आपल्याला गोंदवलेकर महाराज आठवतात इथे, त्यांनी नाममहात्म्य असंच भरपूर सांगितलेलं आहे आणि स्वतः ते त्या नामाच्या महात्म्यामध्येच राहिलेले आहेत. तर त्याचं ओरिजिन आपल्याला वाटतं की असं वाटतं की या ठिकाणी आहे की काय. धन्यवाद.